हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज काहीतरी वेगळं दिसत आहे तुम्हाला सगळ्यांना. तर आज आमच्या आरवचे पप्पा स्वयंपाक करत होते. चला म्हटलं आज ते स्वयंपाक करतायत तर आपण एक व्हिडिओ करू आणि दाखवू सगळ्यांना. तर सगळ्यांना स्वयंपाक पण आला पाहिजे, कधी कोणाला नड आली तर स्वतः आलं पाहिजे असं ते म्हणत होते. आम्ही करून दाखवणार तुला असं त्यांनी माझ्याबरोबर चॅलेंज लावलेलं. आरवला पण हेल्पला घेतलेलं. छान अशा चपात्या केल्या, भाजी केली. खूप सुंदर असं त्यांनी चपात्या केल्या आणि त्यांनी त्यांची एक ट्रिक खूप छान वापरली की चपाती लाटल्यानंतर ते एक ताट मांडायचे आणि छान अशी गोल गरगरीत चपाती तयार करायची. तर ते स्वतःच म्हणत होते की स्वतःला सगळं आलं पाहिजे, छान असं कधी कुणाला मागावं नाही लागलं पाहिजे. आणि ते सगळ्या गोष्टींमध्ये ऑलराऊंडर आहेत. त्यांना काही सांगा ते लगेच करतात, ते नाही असं कधीच म्हणत नाही. तर आरवचा आणि आरवच्या पप्पांचा खूप मोठा टास्क चालू होता, पण खूप सुंदर असा स्वयंपाक केला त्यांनी, चविष्ट असं आयतं खायला खूप छान वाटतं आणि पोटभर पण आपलं जेवण जातं. आणि दररोज आपण एक आपल्याच हाताने केलेलं खात असतो, तर कधीतरी वेगळं आणि हा एक वेगळाच आनंद होता की ह्यांच्या हातचं आज मला भाजी भाकरी खायला भेटणं होते. खूप सुंदर असं त्यांनी चपाती आणि मेथीची भाजी केलेली आणि आरवला पण ते शिकवत होते. ते त्यांच्या मित्रांबरोबर पार्टी वगैरे करताना ते स्वतः करत असतात, पण घरी त्यांनी त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदाच असं चपातीचं पीठ मळून त्यांनी चपाती आणि भाजी केलेली. ते स्वतः सांगत होते मी आज पहिल्यांदा घरी केलं आणि छान वाटलं. कधीच कोणतीही अडचण आल्यानंतर कधी नाही म्हणणार नाही. अशी सुंदर अशी चपाती त्यांनी फुगलेली, पहिल्यांदाच केलेली, पण छान अशी माझ्यासारखीच चपाती केलेली आणि एकदम स्वच्छता लागते, त्यामुळं त्यांचं काही प्रॉब्लेम नाही. सेम मी जसं स्वच्छ ठेवते तसंच त्यांनी सगळं स्वच्छ केलेलं. छान असं चपात्या भाजी करून झाली आणि सगळ्यांसाठी त्यांनी छान असा दुधाचा चहा मांडला. चहा तर काही विषयच नाही, त्यांना चहा तर सांगावंच लागत नाही. माझ्यापेक्षाही छान असा चहा करतात ते, खूप टेस्टी हॉटेलसारखा त्यांना चहा करता येतो.
हा.
आणि ते मधनं आधनं चहा तर करतच असतात, कारण त्यांना चहा मधनं आधनं त्यांच्या हाताने केलेला आवडतो आणि ते सगळ्यांना घरच्यांना पण पाजत असतात. असा त्यांनी
कच्चाच खायचंय का तुला? शाळेत ना आली की झाली का तुझं चालू? हा, घे मग तुला कोणता घ्यायचा तो कच्चा. हा घे. काय शिकवलं शाळेत? बी फॉर बॉल लिहायला येतो का? चल लवकर चल, काढ. पाऊस यायला लागलाय, चल. हे बघ पाऊस येतोय. कोण हा वाला का? नको, एकच भासी. चला, हे आपल्या घरात आहेत ना पप्पांनी आणलेलं. धर हे घे. कच्चा आहे बाळा, खाता नाही येत. चल लवकर पळ, पाऊस येतोय. बॅग मी अडकवली ना. पळ पळ पळ, कोण येतंय बघ, कोण पहिलं जातंय.
ती झाड लावती, तसं लावून नाही झाड येत बाळा. तू काल पण टोमॅटोचं तसंच केलं, त्याचं रोप असतं.
आराध्याला शाळेतनं घेऊन आले आणि मला घास कापायचा होता. मग तिला शाळेतनं आल्यानंतर जेवायला घातलं, छान असं पाणी वगैरे पाजून तिला झोपवलं. मग मी शेतामध्ये गेले, कारण मी तिला शेतामध्ये घेऊन नाही जात.
हाय, शेतात घास कापायला आली आहे. घास खराब झालेला खूप, शिळी आईची तर सोडल्यामुळं चला म्हटलं आज कापून घ्या, म्हणजे खालनं छान असा फुटन, सगळी कामं आली पाहिजे. जवळच आहे किचन गार्डनच्या शेजारी घास 2-3 वाफे, त्यातला एक वाफा खूप खराब झाला होता, म्हणून म्हटलं चला कापून घ्यावा आता. आणि गठुडं बांधून त्याच्या शेळीला द्यावा, आपली आईकडे शेळी बांधली तिथं. कामं पण सगळी आली पाहिजे, सगळ्या कामात ऑलराऊंडर असावं, म्हणजे कसं आपल्याला कधीच कोणत्या कामात नड नाही आली पाहिजे. शेतातलं घरातलं येत नाही म्हणायचं नाही,
केल्यानंतर सगळी कामं येतात आणि हातात घेतल्यानंतर समजतं आपल्याला की कोणतं काम कसं आहे ते. त्यासाठी आधीच मी कधीच म्हणत नाही की मला येत नाही म्हणून. त्यात पडायचं कोणत्याही कामामध्ये आणि ते करायला लागायचं, बरोबर येतात. आपण काही जन्मताच कोणतं काम शिकून येत नसतो, त्यामुळं मी प्रत्येक कामाला हा म्हणत असते आणि प्रत्येक काम मी छान असं माझ्या मनाप्रमाणे करत असते. घास वगैरे वगैरे कापून झाला आणि शेतात पिकलेल्या बेडगी मिरची, तर आराध्या झोपल्यानंतरच मला अशी काही कामं करावी लागतात, कारण ती शेतात येते आणि काही पण खटापटी करत असते, त्यामुळं मला काही तिला घेऊन जाता येत नाही. ती झोपली की घराशेजारीच आहे, त्यामुळं तिचा आवाज पण येतो. मी सगळे घास कापून झाला आणि छान असं सगळ्या बेडगी मिरची तोडून घेतल्या, कारण त्या खूप अशा पिकल्या होत्या. मग म्हटलं चला ऊन आहे तर त्या वाळून पण निघतील आणि अशी कामं पण करावी लागतात काही नाही का, घरची कामं आवरल्यानंतर. मग छान अशी त्याची सगळ्या मिरच्या तोडल्या, वाळायला घालायच्या होत्या. पहिल्या पण खूप साऱ्या मिरच्या मी तोडून वाळत घातलेल्या, त्या छान वाळल्या होत्या. तोपर्यंत अशा पिकल्या ह्या मिरच्या काय होतं, झाडाला छान अशा पिकून द्याव्या लागतात, कारण त्या थोड्याशा कच्च्या वगैरे तोडल्या की खराब होतात. मग एकदम पक्क्या झाल्यानंतरच त्या तोडायच्या, कारण थोड्याशा गळायला लागल्या होत्या. मग समजून जातं की ह्या एकदम पक्क्या झाल्यात म्हणून. मग छान अशा मी मिरच्या पण तोडून घेतल्या.
शेतामध्ये पण काम करावं लागतं, घरातलं पण करावं लागतं, मुलांना पण सांभाळावं लागतं. आपल्याला सगळी कामं आली पाहिजे. कुठल्याच कामाला कधी नाही म्हणायचं नाही, कारण नाही म्हटलं का नाहीचा पाडा लागत असतो. त्यात हातात घेऊन पाहायचं काम ते बरोबर येत असतं. आणि माझं पण तसंच आहे, प्रत्येक कामात येत नसलं तरी पण काम करत असते आणि ते सक्सेस होतं. आणि यातूनच माणूस शिकत असतं की आपल्याला येते म्हणून. आणि पुढचंही व्यक्ती म्हणत असतं की हिला सगळं काम येतं आहे म्हणून. मग जे येत नाही ते पण काम आपण हातात घ्यायचं, बरोबर आपल्याला ते काम येत असतं. तसंच प्रत्येक कामं करावी लागतात दिवसभरसुद्धा. आणि आराध्या उठायच्या आधीच सगळी कामं नाही का शेतातली वगैरे आवरून झाल्यानंतर मग उठल्यानंतर लगेच खाऊ घालायचं, आरव येणार, त्यामुळं मग शेतातली कामं मी करत असते. आणि खूप उद्योगपती येते, त्याच्यामुळं तिला काही मी नेत नाही. आणि शक्यतो ती झोपल्यानंतरच मी अशी काही अवघड कामं करत असते, मग काही प्रॉब्लेम येत नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्या माझ्या ताईंना बाय बाय.